नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज एक मे, आपण आहोत जालना मार्केटला. तर आज जाणून घेणार आपण भाजीपाल्याची आवक व त्यांचे भाव. तर चॅनलवरती नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा विसरू नका. तर एक मेला भाजीपाल्याचे काय भाव आहे जाणून घेऊ. भाऊ, आपण काय आणलं होतं आज?
मेथी, कोथिंबीर.
मेथी, कोथिंबीर. काय भाव विकली कोथिंबीर आपली आज?
कोथिंबीर इथले तीनशे रुपये.
तीनशे. मेथी भाजी पाचशे रुपये.
पाचशे रुपये.
भाव वाढायचे चान्स दिसतात एक मे पासून का? वांग वांग्याचं वाढलं की नाही आपले भाव?
हा, वाढले वाढले.
ठीक आहे, ठीक आहे. सहाशे रुपये वांग्याचं मग काय विकलं सगळं एक मे पासून भाजीपाला सगळं टोटल भाव वा- वाढण्याची शक्यता आहे. कोथिंबीर काय शेकडे विकली आज?
तीनशे रुपये.
तीनशे रुपये शेकडा. कुठालचा माल आपला?
गोंदेगाव.
गोंदेगाव. किती गड्डे आणला त्यात?
एक हजार.
एक हजार रुपये का? भाव वाढले जरा कोथिंबीरचे का?
हा, वाढले वाढले.
मेथीच भाजी काय विकायला लागली?
पाचशे रुपये.
मेथी पालक पाचशे.
हा.
वांग्याचं काय दरम्यान आज?
वांगे सातशे रुपये.
सातशे रुपये का? ठीक आहे. आता भाव वाढ मे बसून पुढं.
हा, वाढ वाढ, पाणी कमी झालं आता.
ठीक आहे. पाणी कमी झालं रे.
पचास, पचास, एकावन्न, एकावन्न, बावन्न, बावन्न, पचपन, पचपन, छप्पन, साठ, साठ, एकसष्ट, एकसष्ट, ये कितना है? पैंसठ रुपये, पैंसठ. ये अड़सठ करो, पैंसठ, ये साठ.
सेट दिल पण काय भाव विकले आज?
पंधरा रुपये, वीस रुपये.
पंधरा वीस. कारले काय भाव विकले? हा,
पैंतीस, चाळीस.
पैतीस चाळीस. ठीक आहे. गवार काय भाव विकली आज? वीस पंचवीस रुपये. कुठालचा माल आपला? ठीक आहे, ठीक. काय भाव विकले आज? काय भाव विकले? दोनशे रुपये. तुम्ही मत चिल्ला ना.
उन्नीस.
भेंडी काय भाव विकली आज?
पंचवीस रुपये भाऊ, पंचवीस रुपये किलो आहे भेंडी.
ठीक आहे, ठीक आहे. पाहून लिंब काय भाव विकले आज? लिंब काय भाव विकले आज? शंभर नव्वद. सुपर मालिकला शंभर रुपये. कुठालचा आहे आपला माल? लालवाडी. ठीक आहे.